अय्यो, प्रेमात हेही असतं? हो, तेही असतं. Shubh Ashvika part आहे 115. सो पार्ट 114 मध्ये बघितलं होतं आपण, Shubhच्या घरी दोघेही नॉर्मली बसून कॉफी पित असतात, लाईक Shubh Ashvika. तर इतक्यात नुपूर येते ऑफिसचं काम घेऊन. तर नुपूरला आत जाऊन बसू देतात Shubh. Shubhला खूप विचित्र प्रश्न विचारते Ashvika आणि तेव्हा Shubh Ashvika हे दोघेही बाहेर उभे असतात. तर Shubh खूप चिडून बोलतो की मूर्खासारखे बोलू नको वगैरे. सो आता पुढे बघू. तर Ashvika बोलते, हा मग आता काय करायचं आहे पुढे, मी जाऊ घरी? Because ती तर ऑफिसचं काम घेऊन आली आहे, सो नाही म्हटलं तरी त्यात जाईल 1 तास किंवा जास्त पण जाऊ शकतो. सो मी इथे थांबून तुम्हाला दोघांना सोबत काम करताना नाही बघू शकत, कळलं? ती मला तुझ्या आजूबाजूला पण नको असते. बघितलं ना किती हेट करते ती मला, कशी बोलली ती टॉन्ट देत की ही आहे म्हणून अँड ऑल. खूप जास्त राग आला आहे मला तिचा, सो प्लीज मी जाते घरी. तिला काय सांगायचं ते काम सांग आणि चालू दे तुझं. तर Shubh बोलतो, तू 1 सेकंड शांत हो आणि सर्वात आधी तर हे लक्षात ठेव की तू कुठेही जाणार नाहीयेस, कळलं तुला? तर Ashvika बोलते, मी जाणार आहे Shubh, प्लीज मला जाऊ दे. तर Shubh बोलतो, नाही जायचं तू आणि चल माझ्यासोबत आत बस, तिला पाठवतो मी लवकरच तिचं काम करून देऊन. तिला काय घेऊन बसणार नाहीये जे तू इतकं रिॲक्ट करत आहेस. तर Shubh तसंच Ashvikaचा हात धरून आत घेऊन येतो आणि बसायला सांगतो. Then Ashvika बसलेली असते आणि नुपूर लॅपटॉप घेऊन बसलेली असते. तर तसंच Shubh बसतो बाजूला आणि विचारतो की हां सांग काय काम होतं. तर नुपूर तसंच लॅपटॉप स्क्रीनवर दाखवत असते, विचारत असते त्या कामाबद्दल. ओके. तर Shubh सांगत असतो. तर दोघांचे हात लॅपटॉपवर जवळजवळ असल्यामुळे Ashvikaला हे बघून खूप जास्त राग येत असतो. तर तसंच डोक्याला हात लावून थोडा फेस टर्न करून फोन काढून बघत बसते. तर Shubh तसंच नोटीस करतो आणि दोन्ही हात जवळ घेत नुपूरला सांगत असतो. तर तसं नुपूर करत असते. तर Shubh बोलतो, हे असंच पूर्ण करायचं आहे आणि आता जर काही इश्यू आला तर मला कॉल कर, घरी जाऊन कर हे, कारण इथे करते बोलली तर आरामात 2 तासपेक्षा जास्त वेळ जाईल आणि मला बाहेर पण जायचं आहे. ओके, सो इथे हे पॉसिबल नाही आहे. <laughs> तर नुपूर तसंच Shubhला बघत असते. तर Shubh बोलतो, बघू नको असं, खरंच जायचं आहे मला बाहेर. तर नुपूर ठीक आहे बोलून लॅपटॉप बंद करते आणि जायला निघते. तर नुपूर गेल्यानंतर Shubh डोर बंद करून Ashvika जवळ येऊन बसतो. तर Ashvika बोलते की तू माझ्यासमोर लॅपटॉपवर तिला सांगताना हाताला हात लागत होतं तरी नॉर्मल वागत होता, मग ऑफिसमध्ये जरा जास्तच चालत असेल हे, कारण तिकडे मी नसते आणि मी बघितली जेव्हा मी फोन काढून फेस टर्न केला माझा तेव्हा तो दोन्ही हात जवळ घेतला, पण त्याआधी तुला नाही कळलं कारण तू जरा जास्तच फ्रेंडली वागून असशील तिच्याशी. ओ my God, एकदम खरं बोलली Ashvika.
तर Shubh विचारात पडतो आणि मनात ते दोघेही सोबत असल्याचे सर्व मोमेंट्स आठवत असतात. तर Ashvika परत बोलते की I think मी खरं बोलली म्हणून तू शांत बसला ना? तर Shubh तसाच कव्हरअप करत बोलतो की असं काहीही नाहीये, तू उगाच काहीही विचार करत आहेस. तर Ashvikaला डाऊट येतो, तरी शांत असते आणि मग बोलते की जर हेच माझ्याबद्दल असतं तर, लाईक माझ्या ऑफिसमधला मुलगा असता कुठला, असा हेल्प मागितला असता तर काय रिॲक्ट केलं असतं तू? मी घरी वगैरे बिलकुल अलाव केलं नसतं आणि मला हे कोणी विचारलं तरी नकार देणार मी, ते कितीही महत्त्वाचं काम असू दे, ऑफिसचं काम ऑफिसच्या वेळेतच करायचं असतं, असं बोलली असती मी. That's great. तर Shubh शांतच असतो आणि मग Ashvika बोलते की चल मी जाते घरी. तर Shubh बोलतो थांब ना बेबी थोडा वेळ, खरंच थांब, I know मी ह्यातलं तुझ्या बाबतीत 1% पण सहन नाही करू शकत, प्लीज असं काहीतरी बोलल्याबरोबर नको जाऊ, कारण खूप जास्त वाईट वाटत आहे मला. आणि Shubh तसंच Ashvikaला खूप टाईट हग करतो आणि तसाच असतो. मग हळूहळू नेकमध्ये तोंड घालत किस करू लागतो आणि तसा श्वास घेऊ लागतो. तर Ashvikaला खूप रोमॅन्टिक आणि खूप गुदगुदी फील होत असते. तर Shubhला बाजूला करत असते, पण Shubh पुन्हा टाईट हग करत नेकपासून खाली येतो थोडं आणि तसाच सगळीकडे किस करत असतो. <laughs> तर Ashvikaचा बॅलन्स जात असतो. तर Ashvika तसंच Shubhला पकडूनच बोलते की Shubh मी पडणार आहे, प्लीज बाजूला हो, असं उभं असताना कसं काय करतो तू मूर्ख, पडणार ना मी इथेच, थांब थोडं बाजूला हो बरं. तर Shubh तसंच कंटिन्यू करत करत Ashvikaला मस्त कमरेला पडून पूर्ण उचलून घेतो आणि तसंच भिंतीचा सपोर्ट घेऊन उभं राहूनच करत असतो. तर Ashvikaला उचलून घेताच Ashvikaला पूर्ण कम्फर्टेबल झालेली असते आता. तर तसंच मस्त किस करू लागते आणि मग कितीतरी वेळाने Shubh Ashvikaला घेऊन जातो बेडरूममध्ये आणि तसंच बेडवर घेऊन पूर्ण अगदी हॉट रोमॅन्स करत असतात. हां हां अगदी तसंच, जसं तुमच्या मनात आलं ना, हा अगदी तसंच. <laughs> ज्यांच्या मनातही नव्हतं आलं ते आता आलंच असेल. सो येस, अगदी तसंच हॉट रोमॅन्स करत असतात आणि मग काही वेळाने दोघेही विथआउट that असतात, मीन्स काहीही नसतं दोघांवर. आणि मग तिथपर्यंत जातात, पण Ashvika नको बोलून टाळते कारण पिरियड्समध्ये असते. तर Shubh तसंच समजून घेऊन कंटिन्यू रोमॅन्स करतात अगदी डीप आणि तसंच पडलेले असतात बेडवर. तर Ashvika विचारते मी इतकं सिरियस काहीतरी बोलत असताना आणि विचारत असताना आणि तू सुद्धा ते ऐकून गिल्ट फील करत असताना हे असं हग करून किस करायचं कुठून कसं सुचलं तुला? तर Shubh बोलतो I knew it, मला माहितीच होतं की तू हे विचारणार, सो ऐक, जेव्हा मी तुला हग केलं तेव्हापर्यंत सगळं अगदी बरोबर होतं, लाईक गिल्टमध्येच होतो मी. Then हग करून नेकमध्ये तोंड घालताच तुझ्या परफ्यूममुळे जे फील झालं, त्यानंतर हेअर्समधून जो फ्रॅग्रन्स आला, मी कुठल्या गिल्टमधून कुठे गेलो माझं मलाही नाही समजलं. आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा टाईट हग करून जवळ घेत अगदी जोरजोरात किस करत श्वास घेऊ लागलो. आणि तू बोलली मी पडत आहे, तर तेव्हा हेच सुचलं की उचलून घेऊन कंटिन्यू करू, पण सोडून बेडरूममध्ये घेऊन जाऊ करू इतकं सुद्धा धीर नव्हता मला. बाप रे.
तर अश्विका बोलते की बरं चल, मी फ्रेश होते आणि निघते, कारण खरंच खूप उशीर झालाय आणि मम्माने एकही कॉल केला नाहीये, मीन्स घरी गेल्यानंतर चांगलंच ओरडणार आहे ती मला. तर Shubh बोलतो, अगं ते कामात असेल म्हणून तुला कॉल नसेल केले आणि तू सांगून आली आहे ना, सो का ओरडणार मग? हां. तर अश्विका बोलते, तुझ्याकडे जाते असं नव्हते सांगितले आणि जे का बोलून आली मी ते काम कधीच झालं असतं, सो एवढं वेळेचं कळतं तिला, ओके. तर Shubh बोलतो ठीक आहे, चल फ्रेश हो मग. ओके. Then दोघेही फ्रेश होतात आणि तसंच अश्विका मस्त हग करून किस वगैरे करते आणि स्कार्फ बांधून बाहेर येते. तर Shubh सोबतच बाहेर येतो आणि मग अश्विका गाडीवर बसत विचारते की आता काय करणार आहेस तू? तर Shubh सांगतो की आता मी झोपणार आहे मस्त निवांत, खूप झोप आली आहे ग मला. तर अश्विका बोलते, आताच आली की मगाचपासून येऊन होती? तर Shubh बोलतो, मगाचपासून आली असेल पण तू सोबत असल्यावर मला तहान, भूक, झोप काहीच नाही दिसत खरंच, म्हणजे सर्व विसरून जातो मी. <laughs> तर अश्विका बोलते, बस बस, हे इतकं फिल्मी डायलॉग मारायला नव्हतं सांगितलं मी, चल जा आत आराम कर, मी जाते घरी आणि बघते मम्मा काय बोलते, मग तिला काही मदत लागत असेल तर ते करते किंवा बघते काय करता येईल तसं मेसेज करते तुला. अश्विका चालली जाते घरी आणि Shubh पण दार वगैरे बंद करून मस्त झोपी जातो आरामात निवांत. वाव. रात्री 8 वाजता Shubhच्या घरचे येतात आणि तेव्हा Shubh जस्ट उठून फोन बघत बसलेला असतो आणि अश्विका आपल्या मम्मासोबत किचनमध्ये असते. सो अशा प्रकारे दोघेही बिझी असतात आणि मग अश्विका फ्री होताच फोन घेऊन बाहेर वॉक करत असते, लाईक गेटच्या आतच. तर तेव्हा करते Shubhला कॉल. तर Shubh कट करतो आणि मेसेज करतो की प्लीज आत्ताच उठलो आहे मी, सो मेसेजवर बोल, काय झालं? तर अश्विका बोलते, काय झालं काय, प्रेग्नेंट आहे मी. तर मेसेज वाचून Shubh तसंच बाहेर येतो आणि कॉल करतो. तर अश्विका कॉल बघताच विचार करते मनात की थांब, आता चांगलीच मज्जा घेते Shubhची. आणि मग कॉल रिसीव्ह करते. तर Shubh बोलायला लागतो की काय बोलली तू मेसेजवर? तर अश्विका फुल ॲक्टिंग मोडमध्ये असते, तर तसंच बोलते की तुलाही माहिती आहे काय बोलले मी. तर Shubh बोलतो, पण ते कसं शक्य आहे, तुला पिरियड्स तर आले आहेत ना मग? तर अश्विका बोलते, हा बरोबर आहे, पण मी चेक केलं तर आले आहेत हेच कळलं आणि मी एकदा नाही तर दोनदा तीनदा चेक केलाय तरी तेच, सो म्हणून तुला कॉल केला मी. तर Shubh शांतच असतो आणि खूप विचार करत असतो आणि अश्विका बोलते, हॅलो Shubh, काय झालं? हे बघ, जास्त टेन्शन घेऊ नको, घरी मम्माला बोलते मी ह्याबद्दल, ओके? हो माय गॉड, Shubhचं काय होईल आता? <laughs> तर Shubh तसाच एकदम ओरडून बोलतो की नो प्लीज, चुकून पण असा काही विचार करू नको त्यांना सांगण्याचा, कारण हे ऐकून आपण त्यांच्या नजरेतून पूर्णपणे उतरून जाणार, मग फ्युचरचा एफ पण काही होणार नाही आणि तू मला वेळ दे प्लीज, उद्या आपण हॉस्पिटलला जाऊन क्लिअर करू हे, पण आता कोणालाही काहीही सांगू नको, सुभिक्षाला पण नको सांगू, ओके? तर अश्विका मस्त गालातल्या गालात हसत असते Shubhला इतकं सिरियसली बोलताना ऐकून. <laughs> आणि मग Shubh बोलतो, तुला एक्झॅक्ट कसं फील होतंय, लाईक खरंच खरं आहे का हे? कारण कधी कधी ते रॉंग येत असतं म्हणून विचारत आहे मी. प्लीज तू नीट चेक केली ना? तर अश्विका बोलते, हो बेबी, मी खरंच एकदा नाही तर मल्टिपल टाइम्स चेक केली आहे आणि त्यानंतरच तुला कॉल केली ना. तर Shubh ठीक आहे बोलून परत विचार करू लागतो की काय करू, कसं करू वगैरे. तर अश्विका बोलते, बेबी मला आईस्क्रीम खायची क्रेविंग होत आहे खूप. तर Shubh बोलतो, हां ते आता होणारच, आता तुला खूप सांभाळून काळजी घेऊन खावं प्यावं लागेल. ओ my God. तर अश्विकाला खूप जोरात हसायला येतं, पण तसंच पटकन तोंडावर हात घेत आवाज नाही होत देत आणि मग बोलते की यार तू फादरसारखं नको ना बोलू प्लीज, आणि आपलं लग्न व्हायचं आहे, सो तू हे काय विचार करून बोलला सांग मला. तर Shubh बोलतो, विचार काही नाही केला, जस्ट बेबी आहे ना आता, तर तेच की तिला काही त्रास होईल असं काही नाही करायचं. तर अश्विका डोक्यालाच हात लावत मनात बोलते की अरे देवा, हा तर माझा प्लॅन माझ्यावरच भारी होताना दिसत आहे. म्हणजे मी Shubhला वेगळंच काहीतरी रिॲक्ट होईल म्हणून सांगितले आणि हा लिटरली लग्न झालं, बेबी होईल असा विचार करून बोलत आहे. तर Shubh बोलतो, अश्विका काय झालं, तू शांत का बसली? तर अश्विका बोलते, काय नाही, आता मला आईस्क्रीम खायची आहे, सो ते चल ते खायला घेऊन चल मला. तर Shubh बोलतो, आता तुला शक्य आहे का बाहेर यायला? तर अश्विका बोलते, हां आता आहे ना, because मम्माला सांगून देते मी आईस्क्रीम खाऊन येते असं आणि येते. तर Shubh बोलतो, अच्छा हो का, आणि सुविक्षा येते बोलले तर काय करशील? तर अश्विका बोलते, तिला सांगते ना Shubhला भेटायला चालली, सो ती पण बोलेल जा भेटून ये. Next part is coming soon guys, खूप धमाकेदार ट्विस्ट येणार आहे. ओ वाव. <laughs> सो पार्ट 116 मध्ये बघणार आहे आपण आता यावर Shubh काय बोलतो आणि फायनली आता भेटणार आहे. तर अश्विका खरं सांगेल का लाईक प्रँक होता म्हणून, की ती पुन्हा काही बोलून वाढवते, आणि Shubhला खरं कळल्यावर कसं रिॲक्ट करेल आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळणार आहे तेही बघू. Writer and editor Shubh Wasekar.